राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अथक प्रयत्नातून राज्यातील अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या व्यावसायिक विकासासाठी पाचशे कोटींचा वाढीव निधी आणि आधी ओबीसी श्रेणीत असलेले कच्छी मुस्लिम समाजाला मागास प्रवर्गातील जाती वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय nagpurच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान घेण्यात आला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे यवतमाळ जिल्हा कार्याध्यक्ष मोहम्मद तारिक लोखंडवाला यांच्या नेतृत्वात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सत्कार करण्यात आला.
maharashtraचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या अथक प्रयत्नातून राज्यातील अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या व्यावसायिक विकासाकरिता पन्नास कोटींचा वाढीव निधी आणि आधी ओबीसी श्रेणीत असलेले मुस्लिम कच्ची समाजाला मागास प्रवर्गातील जात वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय nagpur हिवाळी अधिवेशनादरम्यान घेण्यात आला आहे. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला वार्षिक तीस कोटींच्या जागी आता चारशे सत्तर कोटी वाढवून पाचशे कोटी रुपये निधी उपलब्ध करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नातून सदर निर्णय झाल्यामुळे हा महत्त्वपूर्ण निर्णयावर आभार प्रकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे यवतमाळ जिल्हा कार्याध्यक्ष मोहम्मद तारिक लोखंडवाला यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा nagpur इथं अधिवेशन दरम्यान विजयगड या निवासस्थानी कार्यक्रमात सत्कार करण्यात आला.